तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. कुठलाही वेळ न घालवता आज आपण एक अशी कथा पाहून घेऊया. शनिदेवाची पौराणिक कथा काय आहे ते पाहूया. सर्वविदित मान्यतेनुसार नवग्रह कुटुंबात सूर्यराजा आणि शनिदेव भृत्य आहे. परंतु महर्षी कश्यप यांनी त्यांना शनिस्रोताच्या एका मंत्रात सूर्यपुत्र शनिदेवाला महाबली आणि ग्रहांचा राजा म्हटले आहे. एकेकाळी सूर्यदेव जेव्हा गर्भधारणेसाठी आपल्या पत्नी छाया यांच्याजवळ गेले तर पत्नीने सूर्याच्या प्रचंड तेजामुळे भयभीत होऊन आपले डोळे बंद करून घेतले. नंतर छाया यांच्या गर्भातून शनिदेवाचा जन्म झाला. शनी श्याम वर्ण असल्यामुळे सूर्याने आपल्या पत्नीवर आरोप लावला की शनी माझा पुत्र नाही. तेव्हापासून शनी आपल्या वडील अर्थातच सूर्याशी शत्रुता ठेवतो. शनिदेवाने अनेक वर्ष तहान भूक सहन करत महादेवाची आराधना केली आणि घोर तपस्येने आपली देह दग्ध करून घेतली. तेव्हा शनिदेवाच्या भक्तीने प्रसन्न होऊन महादेवाने शनिदेवाला वर मागायला सांगितलं. शनिदेवाने प्रार्थना केली की अनेक युगांपासून माझी आई छाया यांचा पराजय होत आहे. त्यांचा माझ्या वडील सूर्याकडून अपमानित व प्रताडित केले गेले आहे. म्हणून मी आपल्या वडिलांपेक्षा अधिक बलवान, सामर्थ्यवान आणि पूजनीय होऊ अशी माझ्या आईची इच्छा आहे. तेव्हा महादेवाने त्यांना वरदान देत म्हटले की नवग्रहांमध्ये आपलं स्थान सर्वश्रेष्ठ असेल. आपण पृथ्वीलोकात न्यायाधीश व दंडाधिकारी असाल. सामान्य मानवच नाही तर देवता, असुर, सिद्ध, विद्याधर आणि नाग देखील आपल्या नावाने भयभीत होती. ग्रंथाप्रमाणे शनिदेवांचे गोत्र कश्यप असून सौराष्ट्र त्यांची जन्मस्थळी असल्याचं मानले जाते. तर अशा प्रकारे शनिदेवाची कथा आपण पाहिली. शनिदेव म्हटलं की सगळ्यांना भीती वाटते. तर ही कहाणी आहे शनिदेवाची.